शिक्षण अधिकाऱ्याचे थेट आदेश. वाढत्या उन्हामुळे सर्व अंगणवाड्या, जिल्हा परिषद शाळा उन्हाळी सुट्ट्या व कामे जाहीर. अंगणवाडी सेविकांना लागू सात एप्रिल खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्यांवर गंडांतर, शाळांमध्ये उन्हाळी शिबिर. अमरावती शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यातून निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्याचे आदेश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांनी दिले आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्यांवर गंडांतर येणार आहे. उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी पालकांसोबत बाहेरगावी जातात, मग ते या शिबिरात हजर कसे राहणार हा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. आपत्कालीन संरचित शैक्षणिक शिबिराद्वारे विद्यार्थ्यांमधील संभाव्य शैक्षणिक तफावत भरून काढण्यास मदत होईल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत सातत्य राखले जाऊ शकते. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्ये अधिक सक्षम होऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक तयारी होऊ शकते हा उद्देश आहे. एप्रिलचा शेवटचा आठवडा ते मे जून दोन हजार पंचवीस या दरम्यान एकूण सहा आठवडे इतक्या कालावधीचे उन्हाळी शिबिर शाळा पातळीवर आयोजित करावे अशा सूचना आहेत. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटाच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना उदाहरणार्थ उमेद, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य तसेच अंगणवाडी सेविका इत्यादीचा स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यावा. सदर उन्हाळी शिबिर स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार असून स्वयंसेवकांकडे भाषा व गणित विषयांवर आवश्यक किमान ज्ञान, कौशल्य व आवड असणे अपेक्षित आहे. प्रत्येक गावातून किमान दोन ते तीन स्वयंसेवक यांची निवड शिक्षण व मुख्याध्यापक यांनी करावी. केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये दिनांक अकरा एप्रिलपर्यंत स्वयंसेवकांची निवड पूर्ण करून घ्यावी असे आदेश दिले आहेत. स्वयंसेवकाची नोंदणी मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेकरिता निवडलेल्या स्वयंसेवकाची माहिती केंद्रप्रमुख यांना द्यावी. तसेच स्वयंसेवकांच्या नोंदणीकरिता राज्यस्तरावरून लिंक देण्यात येणे येईल, त्या लिंकमध्ये स्वयंसेवकाची नोंदणी करावी. स्वयंसेवकांना आवश्यक प्रशिक्षण साहित्य प्रथम संस्थेद्वारे दिले जाईल, तसेच सातत्यपूर्ण मार्गदर्शन प्रदान करण्यात येईल. स्वयंसेवक व निवड मातेच्या सदस्य शिबिराच्या अनुषंगाने ऑनलाईन व प्रत्यक्ष स्वरूपात उद्बोधन करणे आणि अंमलबजावणीसाठी प्रथम संस्थेच्या प्रतिनिधीने कार्यरत घ्यावे. स्वयंसेवकांना कोणत्याही प्रकारचे मानधन दिले जाणार नाही. मात्र स्वयंसेवकांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील, असे सांगण्यात आले आहे. या शिबिरासाठी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीशिवाय मात्र साशंकता व्यक्त केली जात आहे.